वनसंपत्ती आणि खनिज संपत्तीनं समृद्ध असलेला, अनेक धरणं असलेला तसंच दिग्गजांना पराभूत करणारा मतदारसंघ अशी वेगळी ओळख असलेला भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघ आणि तिथल्या लढतींवर टाकूया एक नजर.
समृद्ध असलेल्या पूर्व विदर्भातील भंडारा गोंदिया मतदारसंघाची निर्मिती 2008 साली झाली. तलावांसाठी आणि त्या तलावांवर भ्रमण करणाऱ्या विविध जातींच्या पक्ष्यांसाठी या मतदारसंघातले दोन्ही जिल्हे प्रसिद्ध आहेत. वैनगंगा नदी या मतदारसंघातून वाहते, तर बावनथडी, चूलबंद, कन्हान, बाघ, गोसेखुर्द ही धरणं देखील या मतदारसंघांमध्ये आहेत. धानाचं मोठं उत्पादन इथे घेतलं जातं. तुमसर, भंडारा, साकोली, अर्जुनी, मोरगाव, तिरोडा आणि गोंदिया हे दोन्ही जिल्ह्यातले 6 विधानसभा मतदारसंघ मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. दिग्गजांना पराभूत करणारा मतदारसंघ अशी भंडारा गोंदियाची ओळख आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर श्रीकांत जिचकार आणि प्रफुल्ल पटेल यांसारख्या दिग्गज नेत्यांना याच मतदारसंघातून पराभव पत्करावा लागला होता. काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात भाजपानं काँग्रेसला दणका दिला आहे. 2019च्या निवडणुकीत भाजपाचे सुनील मेंढे यांनी विजय मिळवला होता. यावेळीही महायुतीकडून भाजपानं त्यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसनं डॉक्टर प्रशांत पडोळे यांना रिंगणात उतरवलं आहे. बहुजन समाज पार्टीनं संजय कुंभलकर यांना तर वंचित बहुजन आघाडीनं संजय केवट यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला ही जागा आली होती. या निवडणुकीत मेंढे यांनी नाना पंचबुद्धे यांचा जवळपास 1.75 लाखांनी पराभव केला होता. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे भंडारा जिल्ह्यातून येतात आणि साकोली मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. तर आता अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसही महायुतीमध्ये सहभागी झाल्यामुळे भंडारा गोंदिया मतदारसंघात गेली अनेक वर्ष मोठा प्रभाव असलेल्या प्रफुल्ल पटेल यांची साथही यंदा महायुतीच्या उमेदवाराला मिळणार आहे. या मतदारसंघात नेहमीच जातीय समीकरणाचा पगडा राहिला आहे. या मतदारसंघात कुणबी समाजाचे सर्वाधिक मतदार असून त्या पाठोपाठ तेली, पोवार आणि अनुसूचित जातीचे मतदार आहेत. या मतदारसंघात गेल्या 5 वर्षात मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं जाळं तयार झालं आहे. यामध्ये लाखनी आणि साकोली या तालुक्यांमध्ये राष्ट्रीय महामार्गावर सर्वात लांब पुलांची निर्मिती झाली आहे. तसंच भंडारा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गामुळे सतत होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी शहराबाहेरून बाह्य रस्त्यांचं काम सुरू करण्यात आलं आहे. यासह विविध पायाभूत सुविधांची निर्मिती या मतदारसंघात झालेली पाहायला मिळते. धान उत्पादक शेतकऱ्यांना मालाची साठवणूक करण्याची सुविधा, धान प्रक्रिया केंद्र यासारख्या शेतकऱ्यांच्या मागण्या अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत. तसंच विदर्भातील सर्वात महत्त्वाकांक्षी धरण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोसेखुर्द धरणाचं बांधकाम पूर्ण झालं असलं तरी अद्यापही पूर्ण क्षमतेनं सिंचन सुविधा शेतकऱ्यांना मिळत नाहीत.
तसंच पुनर्वसनाचे प्रश्न देखील अजूनही पूर्णपणे सुटलेले नाहीत. जातीय समीकरणांच्या पार्श्वभूमीवर या मतदारसंघात कोण बाजी मारतं हे आता पाहावं लागणार आहे.